ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नागराजचे भयानक सत्य अर्जुन समोर येऊन नागराजसुद्धा मोठ्या कटामध्ये सहभागी असल्याचे सत्य आता अर्जुनला कसे समजते आणि अर्जुन आता पाठलाग करत असलेल्या नागराजपासून दादूची कशी सुटका करतो आणि तन्वी आणि नागराजचे भयानक सत्य कसे अर्जुन समोर येते हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीने भन्नाट प्लान करून दादूला आपल्या हाताशी धरून आता भयानक तन्वीला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा डाव रचलेला असतो. त्यासाठी आता अर्जुनने तन्वीला फोन करून त्याला विश विलासचा खून ज्या आश्रमात झाला त्या खुनाचे सर्व सत्य त्याला माहीत असल्याचे त्याने आता तन्वीला सांगितलेले असते आणि तुम्हाला जर पुरावा हस्तगत करायचा असेल तर तन्वीला गार्डनमध्ये बोलवलेले असते. तर आता इकडे दादूला विश्वासात घेऊन अर्जुनने आता तन्वीकडे सत्य वदवण्यासाठी पाठवलेले असते. पण आता घडते मात्र वेगळेच. तन्वी ही आता गार्डनमध्ये तो भयानक पुरावा घेण्यासाठी यायला निघालेली असते. तर त्याच वेळेस आता साक्षीने तन्वीला फोन करून तिने सर्व हकीकत सांगितलेली असते. तर आता साक्षीला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि साक्षी ते सर्व आता चैतन्याला सांगते आणि म्हणते की चैतन्य, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि या प्रॉब्लेममधून मी आता कशी बाहेर येऊ? तेव्हा चैतन्याने सांगितलेले असते की साक्षी, विलासचा खुनाशी तुझा काही संबंध नसताना तू एवढी घाबरतेस का? साक्षी म्हणते की अर्जुनने जर ट्रॅपमध्ये आता हे सर्व घडून आणले असेल तर तो माझ्याविरुद्ध पुरावा गोळा करील आणि खोटा पुरावा कोर्टात दाखवील. तर आता चैतन्य म्हणतो की हेही खरंच होऊ शकतं आणि नक्कीच अर्जुनने रचलेला हा सापळा असेल. साक्षी म्हणते की पण तन्वी आता त्या माणसाला भेटायला गेली आणि त्या माणसासमोर जाई जर काही उलटे पालटे बोलली तर मग काय? तर चैतन्य म्हणतो की साक्षी, तू काही घाबरू नकोस. आणि आता चैतन्यसुद्धा साक्षीची समजूत घालून आता तन्वीला थांबवायला त्या गार्डनमध्ये आलेला असतो. इकडे मात्र त्या अगोदरच आता त्या माणसाने आता तन्वीच्या तोंडातून सत्य वदवलेले असते आणि ते सर्व हकीकत ऐकता चैतन्याला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तन्वीने तिच्या तोंडानेच आता साक्षीने विलासचा खून केल्याचे त्या दादूसमोर आणलेले असते आणि चैतन्यने ते सर्व ऐकलेले असते आणि साक्षी आणि तन्वीचा खरा चेहरा आता चैतन्यसमोर आलेला असतो.
आता चैतन्य ताबडतोब आता लगेचच विचार करतो की आता मला या परिस्थितीमध्ये फक्त रविराज सर मदत करतील, असे म्हणत आता चैतन्य हा रविराजकडे निघालेला असतो. इकडे आता तन्वी ही सरळ दादूची भेट घेऊन आता घरी येते. तर आता तन्वीला काय करावे आणि काय नाही सुचत नसते. तन्वी विचार करते की जर त्या माणसाकडचा पुरावा अर्जुनला मिळाला तर अर्जुन मला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. तर आता तन्वी टेन्शनमध्ये असतानाच नागराज तिथे येतो आणि म्हणतो की काय गं तन्वी, तुझ्या थोबाडावर एवढे का बारा वाजले? तर तन्वी म्हणते की तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी मिळाली ना. तर लगेचच नागराज म्हणतो की असं नाही गं तन्वी, पण काय प्रॉब्लेम झाला तुझ्या चेहऱ्यावरती मला ते दिसतंय. तेव्हा तन्वी म्हणते की हो, विलासचा खून साक्षीने त्या आश्रमात केला, त्यावेळेस एका माणसाने ते सर्व बघितलं आणि त्याच्याकडे भयानक पुरावा आहे. ते ऐकताच आता नागराजला मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणतो काय बोलतेस तन्वी? तर तन्वी म्हणते हो, आणि मी त्याला भेटायला सुद्धा गेले होते, तर तिथे आश्रमात जे जे काही घडले ते सर्व त्या माणसाने सांगितलं. तर आता नागराज म्हणतो की आता तुझं काही खरं नाही आणि त्या साक्षीचं जर तर अजिबात नाही, त्या अर्जुनला जर हे सर्व पुरावा जर सापडला आणि तो माणूस जर अर्जुनला भेटला तर मग मात्र तुम्हाला जन्मठेपच. तेव्हा तन्वीची अजून भीतीने गाळण उडालेली असते. तेव्हा आता तन्वी म्हणते की मी काय करू, याच्यातून कसं मी बाहेर पडू? तर नागराज म्हणतो की तन्वी, तुला तो माणूस कुठे भेटला होता? तर लगेचच तन्वी म्हणते की त्याने मला तिथे गार्डनमध्ये बोलावलं होतं. तर आता लगेचच नागराज म्हणतो की कदाचित तो माणूस त्याच एरियामधला असेल, चल आपण जाऊन बघू. तर लगेचच तन्वी आता नागराजला घेऊन तिच्या कारमधून त्याच एरियामध्ये आलेली असते. तर आता इकडे तिकडे बघत जात असताना तेच आता दादू रस्त्यावरती जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना थांबवत असतो आणि काही काम मिळेल का असे त्यांना म्हणत असतानाच आता तन्वी समोरून येत असते आणि तन्वीचे लक्ष दादूकडे जाऊन लगेचच तन्वीला मोठा धक्का बसतो. तन्वी नागराजला म्हणते की तो बघा, तोच माणूस होता. तेव्हा पटकन आता नागराज हा गाडी थांबवतो. तर आता तेवढ्यात कारमधून उतरत असतानाच तो दादू तेथून गायब झालेला असतो. तर आता पटकन आता नागराज ह्या गाडीतून उतरतो आणि दादूला इकडे तिकडे बघू लागतो, पण आता नागराजला दादू काही सापडत नसतो. तर आता लगेचच नागराज दादूला इकडे तिकडे बघू लागताच पलीकडच्या बाजूने आता नागराजचे लक्ष दादूकडे गेलेले असते आणि लगेचच पळत पळत आता नागराज हा दादूला धरायला लागतो. पण त्याच वेळेस आता नागराज आपल्याकडे पळत येत असलेला बघून दादू आता पुढे पळू लागतो आणि नागराज पाठीमागे. तर लगेचच दादू मोठ्याने वाचवा वाचवा असे ओरडत असतानाच अर्जुन तेथून जात असतो.
तेव्हा आता नागराज दादू मागे पळत असताना अर्जुन हा नागराजला बघतो आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. दादूला पकडण्यासाठी नागराज का आला याची आता अर्जुनला कुतूहल वाटलेले असते. तर आता अर्जुन मोठ्या हुशारीने आता नागराज समोर गाडी घेऊन येतो आणि कारमधून उभा राहताच आता नागराज हा अर्जुनला बघतो. तर आता नागराजला सुद्धा काय करावे नाही काय नाही सुचत नसते. अर्जुनला बघताच आता नागराज हा दादूचा पाठलाग करत असलेला सोडून देतो आणि आता नागराज विचार करतो की जर या अर्जुनने मला त्या दादूचा पाठलाग करताना बघितलं मोठा गडबड घोटाळा होईल. आणि आता अर्जुनचा डोळा चुकून पटकन आता नागराज हा पुन्हा कारमध्ये येऊन बसतो आणि तन्वीला म्हणतो की तन्वी, अगं तो बघ अर्जुन आलाय, आता आपल्याला काहीच करता येणार नाही. आणि आता लगेचच नागराज आणि तन्वी त्याच्या कारमधून तेथून निघून जातात. तर आता अर्जुनला देखील इकडे मोठा धक्का बसलेला असतो आणि नागराजसुद्धा या कटात सहभागी असल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. तर आता अर्जुन हा दादूला वाचवून नागराज, तन्वी आणि साक्षीचा चेहरा आता समोर आणणार आहे. तर आता दादूला वाचवून आता अर्जुन हा नागराजचे भयानक सत्य कसे समोर आणतो आणि साक्षीनेच आश्रमात विलासचा खून केल्याचे सत्य आता अर्जुन समोर कसे येते. तर आता इकडे विलासचा खून साक्षीने केल्याचे सत्य चैतन्य समोर येऊन चैतन्य आता रविराजची भेट घेऊन तन्वीचा खरा चेहरा कसा आता चैतन्य हा रविराज समोर आणतो. जेव्हा आता रविराजला साक्षी ही विलासच्या खुनाच्या कटात सहभागी असल्याचे सत्य समजते त्यावेळेस आता रविराज कसा तन्वीची हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.